दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Rahaupdatenews.
करण पवारांना पाचोरा भडगावातून सर्वाधिक मताधिक्य येणार, वैशालीताई सूर्यवंशी यांचा निर्धार. मविआच्या बैठकीत सत्ताधाऱ्यांविरुद्ध एल्गार. लोक जाहीरपणे बोलत नसले तरी भाजप सरकारच्या विरोधात मोठी खदखद आहे. यातच उद्धव साहेबांसोबत झालेली गद्दारी ही लोकांना आवडली नसून आगामी निवडणुकीत याचे प्रतिबिंब उमटणार आहे. याला आपल्या परिश्रमांची जोड मिळून करण पवार यांनी पाचोरा भडगाव मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य मिळणार असल्याचा निर्धार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेता वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांनी व्यक्त केलाय. त्या महाविकास आघाडीच्या बैठकीत बोलत होता. जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष करणदादा पवार यांना उमेदवारी दिली असून ते मविआच्या माध्यमातून मैदानात उतरले आहेत. त्यांच्यासाठी पाचोरा भडगाव मतदारसंघातून वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली जय्यत तयारी करण्यात येत आहे. या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी मविआचे उमेदवार करणदादा पवार व ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीच्या प्रारंभी करणदादा पवार यांचे अतिशय जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यांना पाचोरा भडगाव मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देऊन आगामी निवडणुकीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. विविध पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतातून करणदादा पवार यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले आहे. या बैठकीला काँग्रेसचे नेते नंदू सोनार, संभाजी ब्रिगेडचे प्रवीण पाटील, शिवसेनाचे ज्येष्ठ नेते अरुण पाटील व ॲडव्होकेट अभय पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी उद्धव मराठे, राजेंद्र गडबड पाटील, अरुण पाटील, रमेश जी बाफना, राजेश काले, ॲडव्होकेट अभय पाटील, संतोष पाटील, भरत खंडेलवाल, पप्पू राजपूत, विकास वाघ, दादा चौधरी, अनिल सावंत, बाळू अण्णा, राजेंद्र पाटील, आनंद संघवी, पप्पू जाधव, राजेंद्र राणा, अभिषेक खंडेलवाल, संजय चौधरी, हरी पाटील, गफ्फार शेख, हरी पाटील, गफ्फार शेख, नामदेव चौधरी, ज्ञानेश्वर चौधरी, संदीप जैन, शशी पाटील, रुपेश सोमवंशी, गौरव पाटील, हरीश देवरे, मनोज चौधरी, निखिल सोनवणे, प्रितेश जैन, संदीप सिसोदिया, सागर पाटील, जयश्री येवले, अनिता पाटील, कुंदन पंड्या, द्वारका सोनवणेसह भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ॲडव्होकेट अविनाश भालेराव, नंदुभाऊ सोनार, संभाजी ब्रिगेडचे प्रवीण पाटील, जिभाऊ पाटील, आणि क्षत्रिय ग्रुपचे DN Patil, Raju Babaji Thackeray, Janardan Patil, advocate Bhoite यांना, बंडू मोरे यांच्यासह शिवसेना पक्षाचे समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाना वाघ तर आभार पप्पू राजपूत यांनी केले. Rahaupdatenews साठी सतीश पाटील, भडगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.